मंडळी, सध्या छोट्या पडद्यावर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. यामध्ये 18 मार्चपासून स्टार प्रवाहावर शिवानी बावकर आणि आकाश नलावडे यांची प्रमुख भूमिका असलेली साधी माणसं, यासोबतच रेश्मा शिंदे आणि सुमित पुसावळे यांची प्रमुख भूमिका असलेली gharoghari matichya chuli या दोन नवीन मालिका दाखल झाल्या आहेत. या दोन्ही मालिकांना सध्या प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. तर gharoghari matichya chuli ही मालिका आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांच्या सोहम प्रोडक्शनने निर्मित केली असून या मालिकेचं जोरदार प्रमोशनसुद्धा करण्यात आलं होतं. यासोबतच या मालिकेत दमदार कलाकारांची फौजसुद्धा पाहायला मिळते. रेश्मा शिंदे आणि सुमित पुसावळे यांच्यासोबतच ज्येष्ठ अभिनेत्री सविता प्रभुणे, प्रमोद पवार, नयना आपटे, उदय नेने, आशुतोष पत्की, प्रतीक्षा मुंगेकर आणि बालकलाकार आरोही सांबरे यांनी प्रमुख भूमिका या मालिकेत साकारल्या आहेत. तर नव्यानं दाखल झालेली gharoghari matichya chuli या मालिकेने एक रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली आहे. नुकतेच टेलिव्हिजन TRP report समोर आले आहेत. यामध्ये gharoghari matichya chuli या मालिकेने 6.8 TRP घेऊन महाराष्ट्राची महाविक्रमी मालिका ठरली आहे. महाराष्ट्रातील आत्तापर्यंतच्या इतिहासात पहिल्याच दिवशी सर्वोच्च TRP मिळवणारी ही एकमेव मालिका ठरली आहे. तर या ऐतिहासिक कामगिरीमुळे मालिकेतील कलाकार खूपच खुश असल्याचं दिसत आहेत. तर सध्या टॉप 5 मालिकांची गोष्ट करायची झाली तर पहिल्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका, तर दुसऱ्या क्रमांकावर आहे प्रेमाची गोष्ट ही मालिका, तर तिसऱ्या क्रमांकावर आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका, तर चौथ्या क्रमांकावर आहे नव्यानं दाखल झालेली स्टार प्रवाहावरील gharoghari matichya chuli ही मालिका. यासोबतच पाचव्या क्रमांकावर आहे तुझेच मी गीत गात आहे ही मालिका. तर gharoghari matichya chuli या मालिकेच्या रेकॉर्ड ब्रेक कामगिरीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.